नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जो प्रश्न टाकला होता त्या प्रश्नाचं स्पष्टीकरण विद्यार्थ्यांनी आपल्याला मागितलं आहे. तर प्रश्न होता, दोन साड्या व चार शर्ट सोळाशे रुपयात मिळतात आणि तेवढ्याच पैशात एक साडी व सहा शर्ट मिळते, तर तर त्या व्यक्तीला जर बारा शर्ट विकत घ्यायचे असतील तर ते किती रुपयाचे होतील? तर बघा ते करायचं कसं. आता बघा, चारशे रुपयाची जर एक साडी घेतली आपण, इथं बघा चारशे रुपयाची जर एक साडी असेल तर दोन साड्या कितीच्या होईल? आठशे रुपयाच्या. आणि त्याने चार शर्ट घेतला आहे, चार शर्ट घेतले आहे, तर बघा चार शर्ट म्हणजे दोनशे रुपयाचं एक शर्ट जर घेतलं तर किती होईल? बेचोक आठ, आठशे आणि आठशे किती झाले? सोळाशे. आता याच्यात टाकून पहा तुम्ही, चारशे रुपयाची एक साडी जर घेतली, एक साडी कितीची होईल? चारशे रुपयाची. चारशेची एक साडी म्हणजे चारशे रुपये. सहा शर्ट, दोनशे रुपयाचा एक शर्ट आहे, असे त्यांना सहा शर्ट घेतले म्हणजे किती झाले? बाराशे. हे झाले टोटल सोळाशे झालं. तेवढ्याच पैशात ते आलं. आता विचारलंय बारा शर्ट किती, म्हणजे दोनशे रुपयाचं एक शर्ट आहे, दोनशे रुपयाचा एक शर्ट आहे, तर असे बारा शर्ट घ्यायचे आहे तर इथं दोनशे गुणा किती होईल? चोवीसशे. म्हणजे आपलं उत्तर किती आलं मग? चोवीसशे रुपये. धन्यवाद.